आपला घरचा माणूस गेला, त्यामुळे आपल्याला न्याय भेटावा म्हणून एकीकडे संतोष देशमुख यांचं कुटुंब, त्यांची पूर्ण फॅमिली हे रस्त्यावर आहे. रस्त्यावर काय, ते पाण्याच्या टाकीवर जाऊन सुद्धा आंदोलन करण्याची वेळ त्यांच्यावर येते. तर दुसरीकडे या संपूर्ण प्रकरणाचा करता करविता म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो म्हणजे वाल्मीक कराड. याच वाल्मिक कराडची कातडी वाचवण्यासाठी, त्याला या प्रकरणातून सही सलामत बाहेर काढण्यासाठी आज त्यांचं सुद्धा कुटुंब हे रस्त्यावर धिंगाणा घालताना दिसतंय. म्हणजे दोन्ही कुटुंब रस्त्यावर आली आहेत, मात्र एक जण स्वतःची कातडी वाचवण्यासाठी तर दुसरं कुटुंब न्याय मागण्यासाठी आहे. आपल्याला माहिती आहे 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाली आणि त्यानंतर न्याय मिळावा म्हणून संतोष देशमुख आणि त्यांचं कुटुंब अक्षरशः वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन करताना दिसतंय. चौकशी सुरू आहे, त्यातून जे काय आहे ते खरं येईल अशी आपण अपेक्षा करूया. मात्र वेगवेगळ्या चौकशा नेमाव्यात, वेगवेगळ्या वकील कोणते असावे, काय असावे, या सगळ्यासाठी आणि खास करून याच्यावर गुन्हा कोणता दाखल करा, वाल्मिक कराडवर मोका दाखल करा, या सगळ्यासाठी सुरळीतपणे काही होत नाही. म्हणजे संतोष देशमुख यांच्या बंधूंना धनंजय देशमुख यांना आंदोलन करावं लागलं आणि आंदोलन केल्यानंतर वाल्मिक कराडला मोका लागला. मात्र संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर सुद्धा कडकपणे फार काही कारवाई होते असं दाखवलं जात आहे, होत मात्र काय नाही. कारण जे काही होतंय ते घडण्यासाठी आदळआपट करावी लागते, मोर्चे काढावे लागतात, आंदोलनं करावी लागतात. कारण त्यांचं कुटुंब हे फक्त रस्त्यावरच नाही आलेलं, त्यांच्या मनामध्ये एक प्रकारची भीती आहे आणि ती भीती सुद्धा त्यांनी वारंवार बोलून दाखवली आहे. वाल्मीक कराड याच्यावर जर गुन्हे दाखल केले नाहीत, मोकासारख्या 302 सारखे गुन्हे दाखल केले नाहीत तर तो माणूस कधीही सहजरित्या बाहेर सुटू शकतो. कारण सत्तेपुढं शहाणपण चालत नाही आणि सत्ता त्यांचीच आहे. शिवाय वाल्मीक कराड यांच्याकडे बेफाम असा पैसा आहे. एक महिना झालं दररोज तुम्हाला बातमी येत असेल की आज या ठिकाणी इतकं घबाड सापडलं, त्या ठिकाणी 100 कोटीचा फ्लॅट, 25 कोटीचा फ्लॅट, इकडं 200 एकर, तिकडं 200 एकर. म्हणजे आधुनिकमध्ये आताच्या काळातील एक असा समाजसेवक, म्हणजे जगातील एक असा समाजसेवक की त्यांच्याकडे इतकी भयानक प्रॉपर्टी आहे आणि या प्रॉपर्टीच्या आडून जो टॅग लावला जात आहे समाजसेवकाचा, एखाद्या समाजसेवकाला खरंच 25-25 50-50 कोट रुपयाची ऑफिसची गरज असते का? 100-100 एकर जमिनीची गरज असते का? वेगवेगळ्या शहरामध्ये वेगवेगळ्या फ्लॅट याची आवश्यकता असते का? आणि एकापेक्षा जास्त पत्नीची पण आवश्यकता असते का? इतकं सगळं भयंकर असं गोळा केलंय ते वाल्मिक कराडला आणि त्यांच्या बगलबच्चे असं म्हणतायत की वाल्मिक कराड तर समाजसेवक आहेत. त्यामुळं आत्ताच्या घडीला समाजसेवकाची व्याख्याच बदलावी लागेल का काय? मात्र न्यायासाठी एकीकडे संतोष देशमुख यांचं कुटुंब रस्त्यावर आहे, कारण त्यांच्या मनामध्ये शंका आहे की यांच्याकडे सत्ता आहे आणि सत्तेच्या रूपानं त्या दबावाखाली, कारण बीडचे पोलीस असतील, परळीचे पोलीस असतील, ते व्यवस्थित काम करणार नाहीत हे त्यांना पूर्ण खात्री आहे. आणि याच्यातून जर का कराड बाहेर आला तर तो त्यांचं जगणं मुश्किल करून टाकेल अशी भीती संतोष देशमुख यांच्या भावानं, त्यांच्या कुटुंबानं बोलून दाखवली आहे.
मात्र एक महिनाभरात का होईना थोडाफार न्याय आपण ज्याला म्हणू नियतीचा न्याय म्हणू, कारण 9 डिसेंबरला हत्या झाल्यानंतर एकीकडे संतोष देशमुखाचं कुटुंब रस्त्यावर आलं, तर या संपूर्ण घटनाक्रमाचा घडविणार ज्याच्यावर शंका आहे आणि थोडीफार नाही तर बरीचशी अशी गॅरंटी आहे की याच्या मागे वाल्मीक कराड यांचा हात आहे. त्यांचं सुद्धा कुटुंब आता रस्त्यावर आलंय. एक महिन्यातच ते कुटुंब रस्त्यावर का आलं? मात्र संतोष देशमुख यांचं रस्त्यावर येणं आणि वाल्मीक कराड यांच्या कुटुंबाचं रस्त्यावर येणं याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. ते न्यायासाठी भांडतायत, न्याय मिळणार नाही याची त्यांना थोडीशी शंका आहे आणि त्यामुळं आपला दबाव त्यांच्यावर राहावा यासाठी म्हणून, आणि आपण जर का ढिले पडलो तर प्रकरण दाबलं जाईल ही भीती संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला आहे आणि त्यामुळं ते रस्त्यावर आहेत, रस्त्यावर भांडतायत. तर दुसरीकडे समाजसेवकाच्या टॅग खाली पडद्यावरून काळे धंदे करून हे सगळं घडवून आणणारेच नाव वाल्मीक कराड, त्याचं जे कुटुंब आहे ते फक्त आणि फक्त हे काळे कारनामे करणाऱ्या वाल्मीक कराड यांना वाचवण्यासाठी म्हणून अक्षरशः रस्त्यावर त्यांचा धिंगाणा सुरू आहे. त्यांच्या घरचे अतिशय ज्याला आपण म्हणतो असंवेदनशील असे वक्तव्य करतायत की टाकेवर तर कोणीही चढेल. मात्र संतोष देशमुख यांचा तो जो फोटो आहे जो अजूनही सोशल मीडियावर आहे, इतकं भयानक माझ्या आयुष्यात असं कोणी पाहिलं नसेल इतकं भयानक तो फोटो. हा फोटो पाहिल्यानंतर सुद्धा त्यांच्या तोंडात शब्द कसे काय उच्चारतात की टाकीवर कोणीही चढेल, आंदोलन कोणीही करेल, मीडियानं विषय उचलला म्हणून वाल्मिकांवर असे गुन्हे कसे काय दाखल करतायत. आणि दुसरीकडे असं पोपटपंची करायची की न्यायालयामध्ये खऱ्याचं खरं होईल. मग न्यायालयामध्ये खऱ्याचं खरं होईल हे शाश्वती आहे, खात्री आहे, तर मग रस्त्यावर येऊन धिंगाणा करायची काय गरज आहे? तुम्ही काय केलंच नाही तर तुमच्या मनामध्ये भीती काय आहे? मात्र कुठेतरी जातीची ढाल करून यामध्ये कुठेतरी निसटण्याचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी म्हणून लक्ष्मण हाकेसारखे जे काय त्यांचे बगलबच्चे ते कामाला लावलेले आहेत. मात्र संतोष देशमुख यांचं रस्त्यावर आलेलं कुटुंब हे घरात त्याच वेळेस जाईल ज्या वेळेस याचा मुख्य म्होरक्या त्यांना शिक्षा होईल आणि त्यामुळं संतोष देशमुख यांच्या कुटुंबाचा रस्त्यावर येणं हे न्यायासाठी आहे, तर वाल्मीक कराड यांच्या कुटुंबाचा रस्त्यावर येणं हा नुसता गोंधळ आणि धिंगाणा असून कातडी वाचवण्याची केविलवाणी धडपड आहे. त्यामुळे अपेक्षा करूया या प्रकरणामध्ये जो खरा गुन्हेगार आहे त्याला योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे. बाकी या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपलं मत नक्कीच नोंदवा आणि वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी चाललेली धडपड, त्यांच्या कुटुंबाची धडपड ही योग्य आहे का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.